अकोला महानगरातील रस्ते बनविणे व ते खोदणे व ते पुन्हा बनविणे हे काम काही नवीन नाही. अकोला महानगरातून मुख्य भाजी बाजार लोणी रोडकडे जाणारा रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. हा रस्ता बनविताना इंजिनियर महोदय व ठेकेदार यांना मधोमध इलेक्ट्रिकचे खांब येत आहेत हे दिसले नाही का? पुन्हा रोड बनवण्याचा व तोडायचा हे नियोजन आहे का? अकोलेकरांच्या पैशाचा चुराडा नाही का? या इलेक्ट्रिक खांबामुळे जनता बाजाराकडे माल घेऊन जड वाहनं या रस्त्यावरून रात्री जात असतात. हा खांब जर दिसला नाही तर मोठी दुर्घटना होऊ शकते. ज्या इंजिनियरच्या देखरेखीखाली हे काम पूर्ण झाले ते इंजिनियरकडून याची वसुली करण्यात यावी, अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून होत आहे.